शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या तुम्हाला सुंदर शुभेच्छा. तर बघा, सकाळची वेळ आहे ताईंनो आणि वाजलेले आहेत आत्ता 6:30 6:45ची वेळ असू शकते, कारण उठले उशिरा. कशामुळं उठले, काय झालं ते सांगते तुम्हाला. म्हणजे तशी जागी आहे मी माझ्या नेहमीच्या रोजच्या टायमिंगपासून, पण जागा असूनच उपयोग नव्हता, कारण आमच्याकडे पाणी यायचं, कालच पाणी यायचं होतं, ते आलं नाही. आणि त्याच्यामुळे आमची टाकी जी आहेत ना अगोदरच लिकेज झालेली आहे. त्यामुळे काय झालं, टाकीमध्ये पाणी जे आहे जेवढं जेवढं पाणी असेल तेवढं पाणी जिरून जातं खालच्या टाकीमध्ये, आणि वरचं पाणी जेवढं चढवलेलं होतं ते सगळं संपलं होतं. त्यामुळे काय झालं ताईंनो, आंघोळ करायला अक्षरशः किंवा दारामध्ये सडा मारायलासुद्धा पाणी राहिलं नव्हतं. पाणी येणार होतं ते त्या दिवशी, काल येणार होतं ते आलंच नाही. मग सकाळी उठून करणार काय, मोस उठले होते लवकर. मग म्हटलं चला जाऊ द्या, आज आपल्याला असंही वेळेनं मस्त असं झोपायला टायमिंग दिला आहे तर झोपून घ्यावं. पण झोप काही लागली नाही ताईंनो. रोजच्या नेहमीच्याच टायमिंगला उठले, पण अक्षरशः असं हे कसं तरी होत होतं. रुटीन म्हणजे आपलं ठरलेलं असतं, सकाळी पहाटे 5ला उठले की आपली बरोबरची कामं जी आहेत ती महत्त्वाची.
सकाळी सकाळी होतात आणि व्यवस्थित असं टायमिंग सेट झालेला असतो, म्हणजे रोजचं नित्यनियमन आपलं ते ठरलेलं असतं, त्या त्या टायमिंगला ते काम होतं. पण आज उठूनच उपयोग नव्हता, कारण आंघोळीलाच पाणी नसल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे. आता टाकीचं काम करून घ्यायचं आहे. जवळपास 6 महिने झालं टाकी लिकेज झाली आहे. टाकीमध्ये खालच्या काही पाणी असलं तर ते पाणी दुसऱ्या दिवशीपर्यंत ते पूर्ण हे होऊन जाते, जिरून जाते आणि टाकी पूर्ण बुडाला जाते, असं होतं आहे. मग जेवढं टाकीमधलं पाणी आहे आलं की लगेच वरीच चढून घेतो आम्ही. टाकीमध्ये काही जास्त पाणी ठेवत नाही, पण वरचं पण पाणी संपलं, त्यामुळे असा सगळा प्रॉब्लेम झाला होता. अक्षरशः दारामध्ये सडा मारायला पण पाणी नव्हतं. पाणी आल्यानंतर उठले. आता तुम्हाला मी दाखवते, सगळीकडे झाडून वगैरे मारलं आणि आता आमच्याकडं पाणी आलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. म्हणजे पहिल्यांदा असा प्रॉब्लेम झाला आहे, असं राहायला आलं तसं कधीही प्रॉब्लेम नव्हता. गेल्या वर्षी तर अक्षरशः एवढी मोठी टाकी पण भरून वरच्या वरून पाणी काढायची मी, म्हणजे इतकं पाणी असायचं. पण ही पहिली वेळ आहे अशी की इतकं म्हणजे इतका मनस्ताप झाला होता. म्हणलं पहिलं टाकीचं काम करून घ्या, जर आम्ही 3 माणसाला जर एवढी मोठी टाकी आहे, पाणी पुरत नसेल तर काहीच उपयोग नाही. मग ते काम आज आता उद्या होईल फायनली. आता तुम्हाला मी दाखवते बघा, एवढी मोठी टाकी आहे हे पाहू शकताय तुम्ही आणि पाणी बघू शकता, अगदी बुडाला पाणी. पाणी भरपूर येतं आहे, नाही असं नाही, पाणी प्रेशरनं असतं, पाणी भरपूर येतं. आणि बघू शकताय टाकी अक्षरशः पूर्ण तळाला गेलेली आहे आणि तळाला गेली होती, त्यामुळे पाणी काहीच नव्हतं. त्यामुळे अशी सगळी आता बघा इथलंच पाणी घेऊन मी दारामध्ये सडा वगैरे मारणार आहे, कारण पाणी काहीच नव्हतं, त्यामुळे हे सगळा प्रॉब्लेम झाला होता. रोजची सकाळची नेहमीची उठायची ही असते, आपल्याला सवय असते आणि ती कामं त्या त्या टायमिंगला होऊन जातात. पण असं जर काही झालं ना तर सगळ्याच म्हणजे अक्षरशः 12 ते 1 वाजेपर्यंत गोंधळ झाला. म्हणजे कुठलंच काम वेळेवर झालं नाही, देवपूजा वेळेवर झाली नाही, आंघोळ वेळेवर झाली नाही, त्यातली बाकीची सगळी कामं जी आहेत ती अशी वाडीवाडीवरच होत गेली. आणि मला पहिल्यापासून सवय आहे, मी कधीही आंघोळीच्या आधी कुठलंही घरातलं काम करत नाही, किचनमध्ये तर नाहीच नाही, स्वयंपाक पाणी नाही किंवा किचनमध्ये चहा पाणीसुद्धा नाही. मी कधीच कुठलंही काम किचनमध्ये बिना आंघोळीचं करत नाही. फक्त मी कोमट पाणी करून पित असते, माझं मला लागतं ते. पण ते पाणी मी आदल्या दिवशी संध्याकाळीच एका भांड्यामध्ये झाकून ठेवलेलं असतं, तेच पाणी मी उठलं की सकाळी गरम करून पित असते. किंवा आपल्या रोजच्या प्यायच्या पाण्यालासुद्धा जास्त करून हात लावायचा नाही, कसं आपल्याला चांगलं नसतं, त्यामुळे आपण घरामध्ये हे नियम जे आहेत ते पाळले पाहिजे. तर बघू शकता इकडे छान मस्त पाणी आल्यानंतर सडा मारून घेतला आणि खूप उशीर झाला होता, पण उशीर का होईना आपण आंघोळ झाल्यानंतर सगळी कामं पटापटा आवरली. आणि कपडे किती वाजता धुतले असतील ताईनं विचार करायची गोष्ट आहे, 3:30 वाजता दुपारी कपडे धुतले मी. सगळं काम बीम झालं माझं, सगळा स्वयंपाक वगैरे झाला, 1 वाजेपर्यंत सगळं काम चाललं. 1 वाजता जेवण केलं, जेवण केल्यानंतर लगेच कपडे धुवायची इच्छा नाही झाली, म्हटलं जाऊ द्या आता आज आराम करूया दुपारचा.
आणि त्यानंतर मग 3:30ला कपडे धुतले. तर असं माझं आजचं रुटीन झालेलं आहे. मग आमच्याकडे 6:45ला पाणी येतं, म्हणजे मी 6:30ला उठले, पाणी आलं, त्यानंतर सगळीकडे झाडलोट केली, 6:45ला पाणी आलं बघा ताईंनो. आणि पाणी आल्याच्या नंतर तिथून पुढे सगळी जी आहे ती कामं केली. तर इकडे नेहमीप्रमाणे आपलं रोजचं दार जे आहे ते स्वच्छ करतच असते, कारण दार स्वच्छ केल्याशिवाय अजिबात घरामध्ये कुठलंही काम करू वाटत नाही. अंगण हे नेहमी स्वच्छ आणि सुशोभित असलं पाहिजे. अंगणावरूनच आपल्या घराची कळा जी आहे ती ओळखली जाते. त्यामुळे अंगण स्वच्छ असेल तर घरसुद्धा स्वच्छ असतंच. पण आपलं घर किती स्वच्छ आहे हे बघत नाहीत लोक, आपलं अंगण किती स्वच्छ आहे हे बघतात. आणि कोणी बघो अगर ना बघो, पण आपल्यालासुद्धा चांगलं असतं. जर आपण आपलं पारोसं जर घरातलं काढलं आणि दार तसंच ठेवलं किंवा दार फक्त झाडूनच घेतलं तर बघा जी निगेटिव्हिटी असते ती दिवसभर आपल्याला सतत मला तर जाणवत राहतं. त्यामुळे मी असं कधी दार बिना पाणी मारता कधी ठेवतच नाही. माझं नेहमी रोजचं जे आहे ते थोडं का होईना पाणी असो नसो एक बादलीभर तरी पाणी दारामध्ये मारते. पोर्चसुद्धा येडावाकडा का होईना पण पुसून घेते. हे दार स्वच्छ केलं की मग दिवसभर इतकं घरामध्ये फ्रेश वाटतं, कारण अंगण फ्रेश असेल तर घरामध्ये चांगलं वाटतं. बघा एखाद्या दिवशी चुकून जरी आपलं राहिलं तर घरामध्ये दिवसभर किती बी स्वच्छ असू द्या, पण दार जर घाण असेल तर सारखं असं पायाला खरखर खरखर लागल्यासारखे वाटते. बाहेरचं सगळं आवरून झाल्यानंतर त्यानंतर मग आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर बघा ही ढीगभर भांडी तुम्हाला दिसतात, कारण मी म्हटलं की रात्री पाणी अजिबात नव्हतं. त्यानंतर सगळं आवरलं, तेवढी ढीगभर भांडी घासली, अक्षरशः सगळा किचन साफ केला, सगळं स्वच्छ केलं, कारण पाणीच नव्हतं तर करणार काय. भांडी बघू शकताय, भांडी किती पडलेली होती, तेवढी भांडी पडलेली होती, तेवढी भांडी सगळी घासून घेतली. त्यानंतर सगळा किचन स्वच्छ केला. तसा किचनवरती कापड वगैरे मारून ठेवलेलं होतं, पण मला ते कापड नुसतं मारलेलं पटतच नाही. स्वच्छ असा किचन धुवून घेतला. किचन धुवून घेतल्यानंतर मग भांडे वगैरे सगळे घासून घेतली, किचन धुवून घेतला, आंघोळ झाली, सगळं व्यवस्थित झालं, जिथल्या तिथे केलं. त्यानंतर घेतलेली आहे बघा आता गॅसची पूजा. इकडे चहा ठेवला आहे. अगोदरच उशीर झाला होता, आज उशीर म्हटलं की सगळ्याच कामाला उशीर, त्यामुळे डबा पण त्यांना केला नाही. डबा तर नंतर मग 12 वाजता डायरेक्ट स्वयंपाकच केला आणि 1 वाजता जेवण वगैरे केलं. तर असं सकाळी आज सगळं पूर्ण झालेलं आहे बघा ताईंनो. कधी असं होत नाही, पण पहिल्यांदाच इथं राहायला आलं तसंही पहिल्यांदाच झालं बघा पाण्याचा प्रॉब्लेम. आता हे म्हटले तर उद्या टाकीचं काम करून घेऊया. पूर्ण पाणी टाकी कोरडी करून त्याच्यामध्ये लिक्विड लिकेज झाल्यानंतर जे लिक्विड टाकतात ते लिक्विड टाकून टाकीचं पूर्ण काम करून घेतो म्हटले. त्यानंतर गॅसची पूजा वगैरे सगळं केली आणि नंतर आलेली आहे दुकानामध्ये दुकानाची पूजा करायला, कारण दुकान तर उघडलं होतं, दुकान मग 6:30लाच उघडलं होतं. दुकान उघडलं पण पूजा वगैरे केली नव्हती. आंघोळ केल्याशिवाय आपण पूजा कशी करणार, आणि त्यांची पण आंघोळ झाली नव्हती. सगळ्यात अगोदर मीच त्यांना म्हणलं आज मला पहिली आंघोळ करायची, कारण एवढा उशीर मी कधीच आंघोळीची थांबत नाही. मला कधी एकदाशी मला आंघोळ करायला असं झालं होतं, त्यामुळे मी पटकन सकाळी लवकर त्यावेळेस मग पाणी आलं की त्यानंतर मग मी आंघोळ वगैरे करून घेतली. सगळ्या पूजा बिजा माझ्या चालू केल्या आणि नाश्ता बिष्टा काही न करताच आमचे हे आज गेले. म्हणजे ड्रायफ्रूट्स ते खातात ते तेवढंच खाल्लं, दूध पेले आणि कामावरती गेले. कारण बाकीचं सगळं काम व्हायला वेळच लागणार होता आणि 8:30 8:45 लगेच होता तोच बघा टायमिंग तर लगेचच होतं त्यांचा जायचा. त्यामुळे त्यांनी लगेच मला पाणीवरती चढवून दिलं आणि त्यांची ते कामावरती गेल्यानंतर मग मी माझं बाकीचं काम करत बसले. त्यानंतर स्वयंपाक वगैरे सगळा लेटच झालेला आहे आज. एखादी गोष्ट अशी असू शकते की त्या गोष्टीचं जीवनामध्ये किती महत्त्व आहे बघा, म्हणून पाण्याचं खूप महत्त्व आहे. आपण एरवी किती पाणी सांडतो, पण मला खरंच आज कळालं की पाणी म्हणजे किती महत्त्वाचं आहे. आणि पाणी मागवू शकत होतो आम्ही, पाणी मागवायचं नाही असं नाही, पाणी टँकर मागवू शकत होतो, पण टँकर मागून उपयोग नव्हता, कारण खालची टाकी लिकेज आहे ना, वरच्या टाकीमध्ये अख्खा टँकरची टँकर पाणी बसत नाही, त्यामुळे पाणी मागवता पण आलं नाही, कारण पाणी सगळं जिरून गेलं असतं, एवढ्या प्रमाणामध्ये टाकी लिकेज झालेली आहे खालची. आता कशामुळं झाली होती, आमच्या दोघांनी ह्या बापलेकाने म्हणजे समर्थने आणि त्याच्या पप्पांनी ही टाकी घासून काढली होती मध्ये, आणि ती टाकी घासल्यापासून तेव्हापासून ती लिकेज झाली होती. इकडे सगळ्यांना चहा वगैरे दिला, मी पण चहा घेतला आणि त्यानंतर मग आलेले आहे दारामध्ये रांगोळी काढायला, कारण दारामधली रांगोळी उंबऱ्याची पूजा वगैरे केलं की मग छान वाटतं घरामध्ये दिवसभर, आणि दिवस पण खूप छान जातो बघा. आणि आपलं उंबरा दार नेहमी स्वच्छ आणि स्वच्छ रांगोळी वगैरे काढलेली असली की आपल्यालासुद्धा घरामध्ये खूप प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं. ही छोटासा माझा मार्बलचा तुकडा आहे, आता ह्याच्यावरती रांगोळी काढून घेते. कधी कधी खाली पण काढते, जर मोठी काढायची असेल तर खाली काढते आणि छोटी जर काढायची असेल तर या मार्बलवरतीच काढते आणि खूप छान दिसते मार्बलवरती. आणि त्याच्यावरती आजूबाजूला पावलं पण काढली, खूपच छान दिसते. आणि ही कामं माझी ते आहेत तोपर्यंत होतात, त्यामुळे मला दुकानाकडे जास्त जायची गरज लागत नाही. काय होतं माझं रांगोळी देवपूजा वगैरे सगळं ते आहे तोपर्यंत हो झालं ना की मग मला सारखं सारखं दुकानात जायची गरज येत नाही. पण आज झालं काय ताईंनो, प्रत्येक कामागणीच मला उठावं लागलं, कारण आता रांगोळी काढत होते बघा, मध्येच उठावं लागलं सारखं. म्हणजे काय होतं, गिऱ्हाईक आलं की उठावंच लागतं, त्यामुळे हे असले की मग मला एवढं हे होत नाही. पण आज मला खूपच ताण झाला, त्यामुळे मला सगळं करता करता 12-1 झाली स्वयंपाकालासुद्धा. कारण काय होतं, हे असले की मग माझी ही कामं पटापटा होऊन जातात आणि त्यानंतर मग मी म्हणजे गिऱ्हाईक देत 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 बाकीची कामं करत असते. पण आज देवपूजापासूनसुद्धा मला म्हणजे देवपूजा करतानासुद्धा 2-4 वेळा उठावं लागलं, कारण हे गेले होते त्यांचं आवरून ते कामावरती. त्यानंतर मग माझी देवपूजा वगैरे सगळं राहिलं होतं, रांगोळी राहिली होती, सगळंच म्हणजे सगळीच कामं राहिली होती. त्यामुळे म्हणजे बघा एका गोष्टीमुळे किती आपल्याला हे होऊ शकतं, ते मला तर खूपच झालं. मला इतकं उठावं लागलं प्रत्येक गोष्टीला, मला एक काम करताना 4-4 ते 5-5 वेळा उठावं लागत होतं. तर असं माझी तर फजिती पाण्यामुळे झाली आणि लक्षात आठवणीत राहायसारखा दिवस झाला बरं का ताईंनो. जाऊ दे, एखादा दिवस कधीतरी असं पण हो असलं तर आपल्याला थोडंसं हे पण होतं, पण आराम म्हणावा असं नाही. कारण काय होतं माहिती आहे का, सकाळी जाग यायची ते त्याच टायमिंगला जाग आली, पण इतकं बेकार वाटत होतं की काहीच करता येत नव्हतं मला. म्हणजे घरं वगैरे झाडली, बऱ्याच वेळ बसले, मोबाईल बघत बसले आणि सकाळी सकाळी मोबाईल वगैरे बघायला मला अजिबात आवडत नाही.
जर मी बघत असेल तर यूट्यूबवरचं आपलं जे अपडेट आहे आपल्या व्हिडिओचं तेवढंच बघत असते, बाकी काही मी मोबाईल वगैरे बघत नाही. सकाळी सकाळी बघितलं तर चांगलंच देवाचं वगैरे बघायचं, नाहीतर निगेटिव्ह असं काहीच बघायचं नाही. बघा आपण नेहमी जे आपण सकाळी सकाळी उठल्यानंतर देवाचं स्वामींचं नामस्मरण असो किंवा आईसाहेबांचं असो किंवा देवांची गाणी असो, म्हणजे भक्तिगीतं असो, हे सगळंच आहे ना, हे असलंच ऐकायचं. देवाच्या आरत्या असतील, नामस्मरण असेल, खूप सारं आपल्याला ऐकण्यासारखं असतं बघा. हरिपाठ असतो, हे असं सगळं काहीतरी ऐकायचं. त्याने काय होतं, आपला दिवस खूप चांगला जातो आणि पॉझिटिव्ह जातो बघा. म्हणजे दिवसभरामध्ये आपल्याला वाईट कुठल्याही गोष्टीचा किंवा काहीच म्हणजे असं हे होत नाही. आणि जर आपण सकाळी सकाळी निगेटिव्ह बघितलं किंवा असं म्हणजे आपल्याला दिवस चांगला जाण्यासाठी आपल्याला सकाळी हे चांगलंच बघायचं आहे. आपल्या डोळ्यानं चांगलं बघितलं, कानाने चांगलं ऐकलं की आपला दिवस खूप छान सुंदर जातो. तर माझं तसंच असतं बघा. एकतर शक्यतो मी सकाळी सकाळी मोबाईलचं तोंड बघत नाही, बघितलं तर किती वाजल्यात बघायचं आणि त्यानंतर यूट्यूबचे आपले अपडेट बघायचे. अपडेट म्हणजे माझ्या व्हिडिओचे अपडेट बघत असते आणि त्यानंतर अपडेट म्हणजे तुम्हाला कळलंच असेल कोणाची कमेंट आले, कमेंटला रिप्लाय देणं, हे ते एवढं बघत असते. त्यानंतर मग माझं हे सकाळी कामं चालू असतात ना, तर त्यावेळेस मी हरिपाठ लावत असते. सकाळी सकाळी बघा ताईंनो, आता कोणाला सवय आहे नाही आहे, विठ्ठलाची गाणी, प्रभात गीते आणि जर तुम्ही हरिपाठ ऐकला सकाळी सकाळी तर बघा तुमचा दिवस किती छान जाईल. इकडे बघू शकताय माझी छान सुंदर रांगोळी काढून झालेली आहे उंबऱ्यावरती, दारात, मस्त असं सकाळचं वातावरण. तर बघा ज्यांना हरिपाठाविषयी माहिती आहे त्यांना माहिती आहे की हरिपाठ ऐकल्यानंतर किती आपल्या जीवनामध्ये बदल होतात. तरी सकाळी सकाळी बघा कुठल्याही देवाची सेवा करा तुम्ही, कुठलंही काही करा, पण सकाळी हरिपाठ हा ऐकला पाहिजे. तर माझे एक चुलते होते बघा, आता ते खूप वर्ष म्हणजे 5-7 वर्ष झालं होऊन वारलेत आता ते, चुलत चुलत चुलते होते. त्यांना इतका विठ्ठलाचा नाद होता, इतका विठ्ठलाचा नाद होता. सकाळी उठलं की म्हणजे ह्या बाकीच्या बायका म्हणजे आमच्या चुलत्या मालत्या, आमच्या आई, हे सगळं पारुसं काढायच्या. पारुसं काढायच्या म्हणजे घरातलं दारामध्ये सडा, रांगोळी, पारुसं काढायचं चालू असायचं आणि आमच्या त्या चुलत्याचं ज्ञानेश्वरी वाचायचं चालू असायचं. म्हणजे विचार करा तुम्ही, ज्ञानेश्वरी हरिपाठ किती महत्त्वाचा आहे. सकाळी सकाळी त्यांची ज्ञानेश्वरी हरिपाठ व्हायचा, ज्ञानेश्वरी व्हायची. इतकं त्यांना मरण तर चांगलं आलं, अक्षरशः एकादशी दिवशी वारले ते. खूप चांगलं वारकरी होते आणि इतकं चांगलं मरण आलं त्यांना. आता 5-7 वर्ष होऊन गेलेले असतील माझ्या मते. आणि झटपट मरण आलं आणि खरंच झटपटच मरण यावं, कोणाचीही हालापेष्टा होऊ नये असं असावं. त्यामुळे देवाचं कधीही केलेलं आपल्याला चांगलंच असतं. केलेलं म्हणजे तसं म्हणायला काही नाही, पण आपल्या हातून चांगलं कर्म करावं. सकाळी सकाळी हरिपाठ ऐकायचा, इतकं छान वाटतं. आणि बघा तुम्ही हरिपाठ ऐकल्यानंतर जो दिवस जातो इतका छान सुंदर दिवस जातो. बघा मी तर मोबाईलवरती लावून देते बघा, सातारकर महाराज म्हणून, आता ते सुद्धा वारलेत बघा, एक वर्ष होऊन गेले असतील, 1 ते 2 वर्ष झाले असतील.
त्यांचा हरिपाठ इतका सुंदर हरिपाठ आहे, तर तो सकाळी मी ऐकत असते सातारकर महाराजांचा. खूप म्हातारे होते ते पण वारले बघा आता. तर त्यांचा हरिपाठ जो आहे ते मी ऐकत असते सकाळी सकाळी लावून मोबाईलवर. आणि मग माझी ही जी कामं चालू असतात ना, ही चालू असतात. मला किती पटापटा कामं होऊन जातात बघा, कळत पण नाही. म्हणजे देवाचं नामस्मरण करत करत जी गोष्ट करतो आपण बघा, जेवणसुद्धा बनवायचं असेल तर आपण जर असं देवाची गाणी ऐकत ऐकत किंवा म्हणत म्हणत जर आपण जेवण बनवलं तर ते जेवणसुद्धा किती सात्विक आणि छान लागतं, पचतं पण व्यवस्थित. असं म्हणतात देवाचं नामस्मरण करत करत जेवण बनवलेलं असतं ना, तो आहार घेतल्यानंतर माणसाची बुद्धीसुद्धा सात्विक होते, पवित्र होते. आणि जर आपण हिंदी गाणी म्हणत म्हणत जर आपण जेवण बनवलं तर त्या माणसाच्या किंवा त्या लेकराबाळांच्यासुद्धा ह्याच्यावरती परिणाम तसाच होतो. म्हणूनच म्हणतात की म्हणजे सदा सज्जनासारखे राहावे, म्हणजे व्यवस्थित असं सज्जन माणसासारखं राहावं. सज्जन माणूस हा प्रत्येकजणच नसतो असं नाही आणि वाईट प्रत्येकजणच असतो असं नाही. त्यामुळे आपल्याला जेवढं आपल्या बायकांच्या हातात असतं बरं का, ही सगळी आपली मुलं घडवायची, आपल्या नवऱ्यांच्या सवयी, सगळं जे आहे ते आपल्या हातात असतं बघा. आपल्याला जशा सवयी असेल तशा घरातल्या व्यक्तींना, प्रत्येक व्यक्तींना सवयी लागतात. आता बघा, एखादी सून लग्न करून घरात येते तर त्या घरातल्यांच्या सवयी बघून ती नाही, एखादी तिला जर चांगल्या सवयी असतील आणि घरातल्यांना जर वाईट सवयी असतील तर ती त्या सवयीसुद्धा बदलू शकते, सगळ्यांच्या चांगल्या सवयी लावू शकते. आता आमच्या घरामध्ये म्हणायला गेलं तर आमच्या घरातल्या सगळ्यांनाच चांगल्या सवयी होत्या पहिल्यापासून, लवकर उठायचे. माझ्या मिस्टरांना तर पहिल्यापासूनची सवय जी आहे ती 4 वाजताच उठायची. 4च्या नंतर ते स्वतःच कुणाला अजिबात झोपू देत नाहीत, सगळ्यांना उठवायचं काम असतं त्यांच्याकडं. जर मुलं इथं असेल, समर्थ इथं असला तर समर्थ 2-4 दिवसासाठी जर आलेला असेल तर त्याला झोपू देतात. जर ते 3 महिन्यासाठी 2 महिन्यासाठी सुट्टीला आलेला असेल समर्थ, तर महिन्यासाठी सुट्टीला आलेला असेल तर त्याला अजिबात ते 4 म्हणजे असे 7 वाजेपर्यंत झोपू देत नाहीत. त्याला ते 4:30, 4-4:30ला उठवतात, चल उठ व्यायाम कर, चल हे कर, आणि त्याला उठवून व्यायाम करायला घेऊन जातात. तो म्हणजे त्याला एकटंसुद्धा पाठवत नाहीत, कारण एकटं गेल्यावर तो व्यायाम करेलच असं नाही किंवा जास्त पळणार नाही किंवा काय असं, म्हणून ते स्वतः संघ जातात, त्याच्याबरोबर व्यायाम करतात. आता तुम्ही उन्हाळ्यात व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, समर्थ आल्यानंतर मी एके दिवशी रुटीन शेअर केलं होतं आणि सगळ्यांना माझं ते रुटीन आवडलं होतं ताईंना. तर आता समर्थ ज्यावेळेस येईल त्यावेळेस परत एकदा मी तसं रुटीन शेअर करेल. समर्थ आल्यानंतरचं काय होतं, समर्थ आला की मला थोडासा वेळ कमीच पडतो, कारण काय होतं, तो कधीतरी येतो, मग त्याच्या सगळ्या फरमाईश पूर्ण करता करता अक्षरशः माझ्या नाकी नऊ येतात आणि त्यामुळे मला व्हिडिओ करायचं सुचतच नाही आणि मी व्हिडिओ करतही नाही. तो आल्यानंतर जास्त करून माझे व्हिडिओ नसतातच, कारण त्याला वेळ देतो आम्ही, तो इथं नसतो त्यामुळे.
आता मुलं कसं असतं, प्रत्येकजण आपापल्या स्वप्नांसाठी धडपड चाललेली असते, त्यामुळे मुलं बाहेर असतात. आणि मग 4 दिवस आपल्याकडं आल्यानंतर आपलं सगळं सोडून, आपलं सगळं हे ठेवून, बाजूला ठेवून त्याच्याकडे माझं 4 ते 5 दिवस लक्ष असतं त्याच्या खाण्यापिण्याकडं, कारण आपल्याला सोडून ते बाहेर आलेले असतात, त्यांचे खाण्यापिण्याचं सगळंच हाल असतात ना. म्हणून मग मी 4-5 दिवस समर्थ आला की कधीतरीच असा व्हिडिओ बनवते, शक्यतो बनवतच नाही. आणि जर बनवला तर असाच असतो माझा रुटीन वगैरे शेअर करायला मला जमत नाही. आणि बघू मग आता समर्थ येणार आहे आता संक्रांतीच्या वेळेस सुट्टीला, त्यावेळेस आल्यावर बघू. समर्थ पण आता खूप दिवस झाले व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही ताईंनो, आता आल्यावर दाखवेन. आणि मस्त असं आजचं माझं बघा खूप छान असा दिवस गेला, दगदगीचा धावपळीचा म्हणायला हरकत नाही. अक्षरशः कपडे कधीच नाही ते 3:30ला धुतले आणि असा काहीसा माझा दिवस होता. आणि जे जे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ते सगळ्यांनी बघा फॉलो करा, जीवनामध्ये खूप सारे बदल होतील. आपल्या जर आपल्या जीवनामध्ये बदल पाहिजे असतील तर आपल्याला ह्या सगळ्या चांगल्या सवयी असणं गरजेचं असतं. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ जरा जरी हेल्थफुल वाटला असेल तर व्हिडिओ खूप साऱ्या मैत्रिणींकडे शेअर करा आणि जर थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.